नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आज मी चालली आहे भावाकडे, भावाच्या clinicला चाललो आहे. आणि आपल्या चॅनलवर बरेच सबस्क्रायबर्स मला विचारत होते की ताई, अ, आपल्या अरिन अनुरागशी त्यांच्याकडे ट्रीटमेंट करतेस का, शिवाय, अ, मामा काय म्हणतो, मामा त्यांची ट्रीटमेंट करताना त्याचे काय एक्सप्रेशन्स असतात. आज आपण अनुरागला घेऊन चाललो आहे मामाच्या clinicला. आम्ही बसलोय रिक्षात आणि सगळेजण निघालो आहे clinicला. सो आता मी तुम्हाला तिकडे नेते आणि दाखवते.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
तू एक्सायटेड आहे मामाकडे ट्रीटमेंट करून घ्यायला? हा. येस. भीती नाही वाटत ना? नाही. हाय रे. आम्ही आता आलोय clinicला, भावाचं क्लिनिक मागेच आहे. सो आता आम्ही आज जाऊ. भावाचा पेशंट चाललाय आणि आम्ही बाहेर बसलोय आणि बाबा पण आले तिकडे. सो येस, आता मी पेशंटची त्याची ट्रीटमेंट झाली की मग आमचा नेक्स्ट नंबर. मामा खुश अनुरागला बघून. रेडी अनुराग?
येस.
घाबरलास?
नाही, फक्त फोटो.
मामा स्ट्रिक्ट वाटतो ना clinicमध्ये?
हा.
ठीक आहे.
I have to be strict.
Yes. हो, आणि मामा समोर गोड गोड लाडू खात आहे बघा.
लाडू खात लाडू देऊ दे मला दे.
देतोस मामाला?
ठीक आहे.
Bounty kids toothpaste.
काय दिलं? हाय.
कीप ब्रीदिंग, श्वास घेत राहायचा.
असू दे बस, खा लाडू खा.
Keep breathing.
बघू अनुचे दात. येस.
Perfect impression.
ओ.
हो का?
हा करू दे ट्रीटमेंट.
सो झाली आमची ट्रीटमेंट. आम्ही सगळ्यांनी चेकअप करून घेतल्यात. अं, आज गर्दी झाली आहे, नेक्स्ट टाइम परत येऊ आणि मग परत पुढची प्रोसेस कम्प्लीट होईल. सो येस, कसं वाटलं अनुराग मामाकडे? छान वाटलं. अनुराग एकदम कम्फर्टेबल होता, मस्त मज्जा करत होता आणि अरिने पण मज्जा केली होती नाही? तुला आवडलं मामाचं क्लिनिक? येस, सो मजा आली. आणि असा होता आपला आजचा ब्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आणि हे आपलं हाय चॅनल.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.